नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, सोयाबीन, कांदा, गहू आणि आले पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात झालेली सुधारणा कायम आहे. ब्राझीलमध्ये आलेल्या पुरामुळे ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनात घट होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे सोयाबीनच्या भावात सुधारणा झाली. आज दुपारपर्यंत सोयाबीनचा भाव $12.45 प्रतिबुशेल्सवर होता, तर सोयाबीनचे वायदे $384 प्रतिटनांवर होते. देशात मात्र भाव पातळी स्थिर आहे. सध्या सोयाबीन 4200 ते 4500 रुपयांच्या दरम्यान विकले जात आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावातील वाढ कायम राहिल्यानंतर देशातही भाव सुधारू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात दुपारपर्यंत कापूस वायद्यांमध्ये सुधारणा झाली, तर देशातील बाजारात नरमाई आली होती. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव 78.47 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे कमी होऊन 57,300 रुपयांचा भाव मिळाला. तर बाजार समित्यांमधील भावही स्थिर होते. बाजार समित्यांमध्ये कापसाला आज सरासरी 7,100 ते 7,600 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कांदा निर्यातीतील अडथळे काही प्रमाणात कायम आहेत, त्यामुळे कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. सरकारने कांदा निर्याती बंदी उठवल्यानंतर कांद्याच्या भावात झालेली सुधारणा कमी झाली. सध्या सरासरी भाव पातळी 1400 ते 1700 रुपयांच्या दरम्यान आहे. सरकारने 40% निर्यात शुल्क लावल्यामुळे भारताचा कांदा आंतरराष्ट्रीय बाजारात महाग झाला. सरकारने निर्यात शुल्क काढल्यास निर्यात वाढून शेतकऱ्यांनाही चांगला भाव मिळेल असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात गव्हाची भावपातळी कायम आहे. गव्हाचे घटलेले उत्पादन आणि सरकारची खरेदी याचा गव्हाला आधार मिळत आहे, पण दुसरीकडे सरकारच्या धोरणांचाही दबाव दरावर दिसून येत आहे. सध्या गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी 2300 ते 2800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याचे भाव देशातील बाजारात टिकून आहेत. मागील हंगामापासून देशातील आल्याचे उत्पादन कमी झाले आहे, पण दुसरीकडे मागणी चांगली आहे. बाजारात आवकच कमी असल्याने दराला चांगला आधार मिळाला. सध्या आल्याचे भाव सरासरी 7,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीच आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.